निर्भया पथकाद्वारे पाडेगाव आश्रमशाळेत प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून लोणंद पोलीस स्टेशन सतर्क झाले असून पोलीस अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनानुसार समता प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय पाडेगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे निर्भया पथकाचा प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास लोणंद पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम, निर्भया पथक प्रमुख भोसले मॅडम, गोपनीय अंमलदार पोलीस नाईक दडस तसेच संपूर्ण निर्भया टीम यांनी मुलींनी जागरूक राहण्याच्या संदर्भात मार्गदर्शन केले. मुलींनी आपल्या आजूबाजूला आपल्याबद्दल काही चुकीचे घडत असेल तर ताबडतोब निर्भया पथक यांच्याशी किंवा लोणंद पोलीस ठाण्याशी संपर्क साधणे जरुरीचे आहे. तसेच पुस्तकप्रेमी बना, पुस्तकप्रेमी बनाल तर आयुष्य घडेल. तसेच सर्व क्षेत्रांमध्ये महिला आघाडीवर आहेत. आपण आपल्या आवडी आपण आपल्या आवडीचे क्षेत्र निवडा. तसेच गुड टच बॅड टच याबाबत माहिती दिली. तसेच समता प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय पाडेगाव या आश्रमशाळेवर निर्भयाचे फ्लेक्स लावून त्यावर निर्भया हेल्पलाईन नंबर तसेच मोबाईल नंबर यावर संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. या प्रसंगी मांगल्य शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव पवन सूर्यवंशी, माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक उत्तम माने, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य नामदेव बिजले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. पर्यवेक्षक प्रदीप नलावडे यांनी सर्वांचे आभार मानले.